Hello, good morning everyone, welcome back to my channel. तुम्ही माझे पहिल्या दिवसाचे जे दोन पार्ट मी अपलोड केले ते नक्कीच पाहिले असतील, नसतील पाहिले तर जाऊन नक्की चेकआउट करा. तर आज सकाळी सकाळी आम्ही उठलो आहे, आताचे 3:15 वगैरे झाले आणि मी आवरून घेतलं आहे आणि आता थोड्याच वेळात एक 15-20 मिनटात आम्ही त्र्यंबकेश्वरला जायला निघणार आहोत. तर अजिबात झोप झालेली नाही आहे. रात्री 1-1:30पर्यंत उगाचच गप्पा आणि गेम्स आणि रील्स या सगळ्या गोष्टी करत बसलो आहे आम्ही आणि या सगळ्या गडबडीमध्ये फक्त 2-2.5 तास झोप झाली आहे, उठायलाच होत नव्हतं. तरी पण एकदम फ्रेश मॉर्निंग, अंघोळ वगैरे सगळं आटपून
आम्ही नाशिक सिटीमध्ये स्टे केला होता आणि सिम्पल, क्लीन आणि खूपच छान स्टे होता हा. बेसिक फॅसिलिटीज पण होत्या सगळ्या, बजेट फ्रेंडली होता आणि तुम्ही फॅमिलीसाठी पण हा स्टे कन्सिडर करू शकता.
असं आउटफिट आहे माझं, मला व्हाईट घालायचं होतं <clears throat> त्र्यंबकेश्वरला जाताना. सो आम्ही लोकल शॉपमधूनच एक कुर्ता घेतला होता. सो फायनली लुक रेडी झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता पटपट आवरते, सगळेजण मला आवडतोय. हॅलो, मी रेडी झाले मस्तपैकी आणि आता आम्ही निघतो because खूप लेट झालं आहे. सो मी जातानाची जर्नी आणि सगळं दाखवायचा प्रयत्न करेल जेवढं पॉसिबल असेल. सो चला निघूया.
आम्ही नाशिकमधून त्र्यंबकेश्वरला जायला निघालो. अगदी पहाटे निघालो होतो आणि आम्हाला तिकडे जायला जवळपास 1 तास लागला. आणि तिथे गेल्यानंतर असं लक्षात आलं की प्रचंड गर्दी होती, कारण श्रावण महिना सुरू आहे आणि आम्हाला ऑनलाईन पास मिळतात हे माहितीच नव्हतं. त्यामुळे एवढी गर्दी बघून आम्ही जी जनरलवाली रांग होती त्याच्यामध्ये गेलोच नाही, कारण तिथे दर्शन व्हायला किती वेळ लागेल याचा काहीच पत्ता नव्हता.
प्रचंड रांग आहे, प्रचंड गर्दी एवढ्या सकाळी पण. सो आम्ही पास घेतो आता, VIP pass.
तर आम्ही सरळ VIP pass कुठे मिळतो हे शोधण्यासाठी खूप प्रयत्न केले. तर तुम्हाला VIP pass जर काढायचा असेल तर तुम्ही जाताना ऑनलाईन तो VIP pass मिळतो, तर आदल्या दिवशी तो बुक करू शकता. त्यांचं ऑनलाईन वेबसाईट पण आहे. तर आम्हाला मात्र तिथे VIP पासची रांग शोधावी लागली, ती लाईन कुठे आहे. तर मंदिराच्या उत्तर जे प्रवेशद्वार आहे त्याच्या पुढे जाऊन खूप आतमध्ये ती रांग होती आणि त्या रांगेत पास काढायलाच आम्हाला 2 तास गेले जवळपास आणि त्यानंतर दर्शनासाठी 2 तास, असे टोटल 4 तास लागले आम्हाला आणि त्यानंतर दर्शन झालं. पण दर्शन झाल्यानंतर खूपच छान वाटत होतं. दर्शनाच्या रांगा बघा, यामध्ये किती जास्त गर्दी होती. आतमध्ये मंदिरात मी व्हिडिओ शूटिंग करू शकले नाही, कारण तिथे अलाउड नव्हतं.
आणि त्र्यंबकेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे शिवलिंगाच्या सोबतच ब्रह्मा, विष्णू आणि महेश असं तिघांचं प्रतीक असलेलं हे एकच लिंग आहे, म्हणून त्याला त्र्यंबक, तीन नेत्रांचा देव असं नाव आहे. तर दर्शन झाल्यानंतर आम्ही मंदिराच्या मागच्या बाजूला आलो. इथे फोटो काढायला वगैरे परवानगी होती आणि त्यानंतर थोडाफार प्रसाद घेतला. आणि जरी 4 तास लागले असले दर्शनासाठी तरी दर्शन घेतल्यानंतर सगळं सार्थक झाल्यासारखं वाटत होतं. यानंतर मंदिराच्या मागच्या बाजूलाच जो ब्रह्मगिरी पर्वत आहे आणि त्याच ठिकाणी गंगाद्वार आहे, जिथून गंगेचा उगमस्थान आहे, तर आम्ही तिकडे जायला निघालो.
त्र्यंबकेश्वर मंदिराच्या मागेच एक ब्रह्मगिरी डोंगर आहे. I swear सांगते, इतकं भारी आहे इथून, म्हणजे डोळ्याचे पारणे फिटून जातात अक्षरशः. इतकं उंचावर आहे ते. खालून मंदिराच्या इथून बघतानाच ती जागा इतकी सुंदर दिसत होती. जे मी स्टार्टिंगला व्हिडिओ केले त्याच्यामध्ये पण जो मागचा डोंगर दिसतोय ते इमॅजिनेशन होऊ शकत नाही की आपण एवढा मोठा डोंगराच्या वरती आल्यावर तो व्ह्यू कसा दिसत असेल. आम्ही काहीच चालत वगैरे नाही आलो आहे, कारनी आलो आणि इथून थोडंफार ट्रेक करायचा प्रयत्न करतोय. बापरे, ही जागा इतकी सुंदर आहे, खूपच सुंदर, म्हणजे त्याचं वर्णनच नाही करू शकत मी, इतकी सुंदर जागा आहे. इथून जायचं या ठिकाणी. इथून काय होतं,
गंगाद्वार आहे इथे.
हां, वैष्णव यापूर्वी येऊन गेलाय आणि तिथून गंगाद्वार म्हणजे गंगा नदीचा उगम होतो. भारी वाटेल तिथे गेल्यानंतर, तर बघू. बरेच लोक तिथून नदी जी उगम पावते तर तिथलं पाणी पण घेऊन येतात घरी नेण्यासाठी वगैरे, गंगाजल म्हणून, आणि त्याची पूजा वगैरे करतात असं. तर आम्ही ट्राय तर करतो तिथपर्यंत जाण्याचा आणि बघूया जायला जमतंय का. वर्ड्स शब्दात सांगू शकत नाही की हे किती सुंदर आहे. म्हणजे पूर्ण खाली असणारं त्र्यंबक गाव आणि सगळं त्र्यंबकेश्वर मंदिर वगैरे हे सगळं इथून वरून दिसतंय. ॲक्च्युली हा आमच्या ट्रिपचा प्लॅन वगैरे नव्हता. आम्ही फक्त त्र्यंबकेश्वर मंदिराचं दर्शन करून आता सरळ गजानन महाराजांच्या मठात जाणार होतो. पण झालं असं की तिथून हा डोंगर दिसत होता आणि वैष्णव तिथे जाऊन आला होता आणि ती जागा इतकी सुंदर दिसत होती खालून पाहायलाच. त्यामुळे म्हटलं की बघू तर जाऊन कसं वाटतं. प्रॉपर काठ्या वगैरे घेतलंय ट्रेकिंगसाठी आणि हे हे आहे वरती इकडे जायचंय. गावाकडची आठवण यायला लागली मला. म्हणजे खालून बघताना वाटत नव्हतं की इकडे वस्ती असेल किंवा असं काही इथे मिळत असेल, पण इथे 2-3 ठिकाणी पाहिलं मी, लोक बिचारे एवढ्या वरती येऊन ह्या गोष्टी विकतायत. इवन हे काट्या पण आम्ही विकतच घेतल्या आहेत तिकडून. मी ट्रेक कंटिन्यू करते यांच्यासोबत आणि वरती गेल्यानंतर व्ह्यू दाखवते तुम्हाला. आणि हे साधारण ना एकविराला वगैरे जाताना कशा पायऱ्या बांधलेल्या आहेत तशा पायऱ्या बांधलेल्या आहेत वरती चढायच्यासाठी. फायनली गंगाद्वारला पोहोचलो आणि वरून इतका भारी व्ह्यू दिसतो. आणि हे जे समोर दिसतंय हे हा जो पट्टा आहे हा आहे ब्रह्मगिरी पर्वताचा, ज्या पर्वतावर ब्रह्माचं मंदिर आहे.
आणि हे आहे गंगाद्वार. इथे एक छोटंसं मंदिर आहे आणि पौराणिक कथेनुसार गौतम ऋषींनी तपश्चर्या करून गंगादेवीला पृथ्वीवर आणलं होतं आणि इथेच ती गंगाद्वारातून प्रकट झाली असं म्हणतात. या ठिकाणी गौतम कुंड नावाचं एक पवित्र जलकुंड देखील आहे.
वहाँ पे आपको जटा के निशान वगैरह देखने को।
ह्या डोहातलं पाणी झिरपत खाली जातं का? हे जो
हा, असं खडकाच्या आतमधून जातं.
गणपती बाप्पा आहे आणि हा तो डोहा आहे. यातलं पाणी रामकुंडात जातं खाली आणि तिथून पूर्ण नाशिक गावाला मग.
आणि अशा प्रकारे गंगाद्वार नंतर आम्ही शेवटी आलो गजानन महाराज संस्थान त्र्यंबकेश्वर इथे. गजानन महाराजांचं हे मंदिर एकदम स्वच्छ आणि नीटनेटकं होतं आणि इथे गेल्यानंतर मनाला एकदम शांत आणि समाधानी वाटलं. या संपूर्ण ट्रिपचा परिपूर्ण शेवट म्हणायला हरकत नाही. तर अशा प्रकारे आम्ही नाशिकमध्ये 2 दिवसाची ट्रिप केली. या ट्रिपचे पहिले 2 पार्ट चॅनलवर अपलोड केले, ते पाहिले नसतील तर नक्की पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.